नमस्कार. आज ख्रिस्त राजांची प्रार्थना करूया. हे येशू ख्रिस्ता, तू जगाचा राजा म्हणून मी तुझा स्वीकार करतो. जगातील सर्व निर्मिती तुझ्यासाठीच आहे, म्हणून माझ्यावरील तुझे सर्व अधिकार तू बजाव. माझ्या बाप्तिस्मावेळी दिलेल्या वचनाचे मी नूतनीकरण करतो. मी सैतान आणि त्यांच्या वाईट कृत्यांचा निषेध करतो. तुझ्या पवित्र शास्त्रात दिलेल्या सर्व वचनाचे पालन करण्याचे व सदवर्तनी जीवन जगण्याचे वचन मी तुला देतो. उपस्थिती परिस्थितीमध्ये सद्बुद्धीने माझ्या सर्व शब्दाद्वारे व कृतीद्वारे मी तुझ्या न्यायाच्या व दयेच्या राज्याच्या सर्व शक्तीने व सदा सर्वदा पुरस्कार करीन. तुझ्या पवित्र आत्म्याच्या माझ्यामध्ये प्रवेश होऊ दे. माझ्यामधील स्वार्थ, द्वेष आणि दुष्टपणा ह्यासारखे जुने दुर्गुण ह्यावर मात करून प्रेम, दया व शांती ह्या सद्गुणाद्वारे नवीन जग निर्माण करण्यासाठी माझा वापर कर. येशूच्या अतिपवित्र हृदया, तुझ्या गौरवासाठी नेमून दिलेल्या वैशिष्ट्य दिवशी आम्ही तुला पुन्हा शरण जातो व अंतःकरणापासून तुझी सेवा करण्याची प्रतिज्ञा करतो. आमच्या दैनंदिन जीवनात खऱ्या अर्थाने शेजाऱ्यावर प्रीती करण्यास आम्हाला सहाय्य कर. तू आम्हावर असंख्य कृपादानांचा वर्षाव करतोस व ज्यांच्याद्वारे तू आमच्यावर प्रेम करतोस व आमची काळजी वाहतोस, त्या सर्व बद्दल आम्ही तुझे अत्यंत ऋणी आहोत. खळबळलेल्या समुद्रात तेव्हा तुझ्या शिष्यांची होडी हेलकावे खाऊ लागली, तेव्हा तू समुद्राला शांत केलेस व त्यांना वाचवले. त्यांच्याप्रमाणे आमच्या दैनंदिन जीवनातील संकटामध्ये व वैयक्तिक समस्यांमध्ये तू आम्हाला सहाय्य करण्यास सतत तत्पर असतोस ह्याची आम्हाला खात्री आहे. तुझ्यावरील असलेला आमचा विश्वास आम्ही अधिक बळकट करतो. प्रभू येशू, तूच आमचा मित्र व सांगती आहेस व तूच आमच्यामध्ये वास करतोस. आम्ही चिंताग्रस्त असतो तेव्हा तूच आमच्या खांद्याला खांदा देऊन आम्हाला धीर देत असतोस. जेव्हा आमच्या विश्वासरूपी दृष्टीवर शंकेचे ढग पसरतात, तेव्हा तूच आमची दृष्टी प्रकाशित करतोस आणि सैतानाच्या फसाच्या मायाजाळापासून व मोडापासांच्या सापळ्यापासून आमचे रक्षण करतोस. प्रभूचा हा शब्द आहे. देवाचे आभार मानूया.
आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, आजचे माझे वाचन कसे तुम्हाला वाटले, नक्कीच कमेंटमध्ये लिहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. Good night and God bless you.